यूट्यूब फॅमिली सगळे कसे आहात? अशा प्रकारे सगळे मस्त असताना. तर बघा, आज आपल्याला इथं रिपेरिंगचं काम भेटलेलं आहे. जिमचं योगा वगैरे करतात त्याचं काम भेटलेलं आहे. आणि अशा प्रकारे हा ग्राउंड आहे, हा मॅचचा ग्राउंड आहे. इकडं पाठीमागं मॅच खेळतात, दिसत नाही, ऊन पडलेलं आहे त्यामुळे दिसत नाही इकडं. आणि इकडं आमचं काम चालू आहे. तिकडं बघा, ते बघा बिगारी सिमेंट पाणी बनवत आहे. आता ते लाद्या लावणार आहे मी. क्रिकेट खेळतात. खूप मोठा असा ग्राउंड आहे हा क्रिकेटचा. मध्ये होते मॅचची ट्रेनिंग, म्हणजे नवीन मुलं हे शिकतात त्याच्यामध्ये. ग्राउंड बघा केवढा आहे, बाप रे किती मोठा आहे. हा मुंबईचा ग्राउंड आहे. याच्यामध्ये आता क्रिकेट खेळत होते पण सर्व घरी गेले आपल्या आपल्या, टायमिंग झाला ना त्यासाठी. तर चला मी पण बघा कुठं आलो आज. चा व्ह्यू. हे योगा वगैरे करण्यासाठी त्यांना जिम वगैरे जे मुलं खेळायला येतील त्यांच्यासाठी छोटंसं हे गार्डन आहे असं. तिथे योगा वगैरे करतात सर्वजण. पाठीमागे केवढं मैदान आहे बघा, एकदम मस्त आहे. कसं आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. ब्रश मारायला काय झालं तुला? असं पाणी बिणी मारतात, किती काळजी घेतात बघा ग्राउंडची. हा इकलं मर मिटे.